नमस्कार, UPDATE WITH REVA या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर chalbhavasititमध्ये ह्या शोमध्ये टास्क झाला होता नुकताच, त्यामध्ये त्यांना एकमेकांना डेट करायचं होतं आणि यांच्या जोड्यासुद्धा चेंज केल्या होत्या. तर अनुश्री आणि ऋषिकेश दादांना एकमेकांना डेट करायचं होतं. सो त्यावर अ, ऋषिकेश दादा तर एकदम गावचा एकदम रांगडा गडी, तो मस्त पैलवान वगैरे आहे. तर मग तो तिला बोलत होता की खाऊ घालायच्या, अ, म्हणजे खाऊ घालायचं होतं त्याला, तर त्याला म्हणजे सूप पाजताना त्याच्याकडून थोडं तिच्या हातावर पडलं, तर ती चिडली त्याच्यावरती खूप. त्यानंतर मग तो काहीतरी खाऊ घालायला लागला, ते पण सांडलं, तर ती अजून त्याच्यावर भडकली. सो त्याच्यामध्ये काय एवढं भडकण्यासारखं ना. मग तो म्हणला जाऊ दे बाबा, आपलं आपलं खातो मी, नको उगाच खाऊ बिऊ घालायचं, कारण की त्यांना तो टास्क होता ना म्हणून करत होता. आणि ती गावची मुलं आहेत, ते काय सारखं रेस्टॉरंटमध्ये जाणं खाणं पिणं हे त्यांना माहीत नाही, ते आपल्या घरीच जेवण करतात. घरीच जेवण करतात म्हणजे घरचंच आवडतं त्यांना, चांगलं पौष्टिक असं घरी जे जेवण करतात तेच खातात, रेस्टॉरंटमध्ये ते कधी जात नाहीत. आणि त्यांच्यावर कशाला ना आरडाओरड करायची, थोडं समजून सांगायचं, ॲडजस्ट करायचं की ना की त्यांची काहीही चूक झाली की लगेच त्यांच्यावर आरडाओरड करायची वगैरे वगैरे. हे खूपच चाललंय सध्या. चल.